श्री महादेवाय भस्माधराय व्यापा नमामि। रूप अनेक शिवत्व एक, नारेश्वरी रूप गुरुदेवाय, नारेश्वरी रूप गुरुदेवाय।
बोलो शिवर्धनारेश्वरी भगवान की बोलो परम पूज्य संत स्वामी अनेक रूपी महाराज की या ठिकाणी उपस्थित असलेले असे तुलसीगड निवासी देवी देवता, आदरणीय वंदनीय पूजनीय असे आपले सर्वांचे श्रद्धास्थान गुरुमाऊली परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराजच्या वतीने या ठिकाणी जमलेले गुरुपौर्णिमा निमित्त कीर्तनकार मंडळी, गायनाचार्य, वादक, साऊंड सिस्टम आलेले सर्वच भाविक भक्तांचं अधिष्ठानांच्या वतीने खूप खूप आभार.
जय। जय।
ओम नमः शिवाय. खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी गुरुपौर्णिमा प्लस व्यास पौर्णिमा म्हणले जातं. खऱ्या अर्थाने गुरुपौर्णिमा उद्या आहे. आपण या ठिकाणी बसलेले सर्वच ज्ञात आहेत का गुरु आपल्या जीवनामध्ये गुरु अनेक क्षेत्रामध्ये गुरु केले जाते. एखादा शैक्षणिक कार्यामध्ये असो, सामाजिक कार्यामध्ये असो, आध्यात्मिक कार्यामध्ये असो, पण सर्वप्रथम आपण या आध्यात्मिक कार्यामध्ये गुरु कसं केलं पाहिजे. खरेखर मायबाप्पांनो, आमचं बोली डांगी आहे, शिक्षण गुजराती आहे आणि भक्तांच्या समोर 90% या ठिकाणी मराठी असल्यावर थोडं तुडकं मुडकं कवय ना आपण मराठी बोलायचा प्रयत्न करतोय. खरेखर गुरु कसा असावा का आपल्या जीवनामध्ये आलेले दुर्दशाला सही दिशा दाखवणारे असे सद्गुरू असावे. आज या ठिकाणी लाखो भाविक भक्त आपण या तुलसीगडावरती येत असतो. खरेखर आपल्या जीवनामध्ये आपली समस्या आणि वेदना या सद्गुरू पुढं घेऊन येतो. भाविकांनो, खऱ्या अर्थाने आज लाखो कुटुंब या सद्गुरूने, या गुरुदेवाने आज सुरळीत मार्गाला घेऊन आणि हा लाखो लाखो आत्म्यांचं कल्याण केलेले आहे. हे सद्गुरूचं कार्य आहे. खरेखर या सद्गुरूंनी जगामध्ये लाखो आत्म्याचं कल्याण केलेलेच आहे, पण अस्तव्यस्त झालेले कुटुंब जे व्यसनमुक्त झालेले आहेत, व्यसन अधीन झालेले आहेत, आपल्या जीवनामध्ये अनेक संकट, अनेक दुःख घेऊन आपण या तुलसीगडावरती विराजमान असतो. खरेखर गुरुदेवा, कोणत्या शब्दामध्ये वर्णन करावं तुमचं का गुरु असं असावं का आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये आलेले जे दुर्दशा आहेत त्यांना तर दिशा दाखवताच आहेत, पण आपल्या जीवनामध्ये आलेले संकट या संकट मुक्त करून आणि आपल्याला सुखाच्या मार्गाला घेऊन जाणारे असे सद्गुरू आहेत. खऱ्या अर्थाने गुरुदेवा माझ्यावरूनच मी थोडक्यात एकच मिनिटात सांगू इच्छितो का या सद्गुरूचा कार्य एवढं अजोड आहे का त्याचं काहीच तुलना करू शकत नाही, एवढं गुरुदेवांचं कार्य आहे. जसं स्वामी विवेकानंदचं जे संकल्प होतं, उठो जागो आणि ध्येय प्राप्ती सुधी मंड्या रहो, असं हे स्वामीजींचं कार्य आहे. स्वामीजी स्वतः स्वतःची काळजी न घेता, स्वतःच्या वेळाची कधी किंमत न ठेवता आज जगाच्या कल्याणासाठी रात आणि दिवस एक करत आहे. हे सनातन हिंदू धर्मासाठी जे स्वामीजींनी जगाच्या कार्य हाती धरलेलं आहे. भाविकांनो, खरेखर सद्गुरू आज आपल्या तुमच्या प्रेम सद्गुरूवरती असणारा आणि सद्गुरूचा प्रेम जो भाव लागणे आपल्यावर असणारा, असं मी सद्गुरूंच्या चरणामध्ये एवढीच प्रार्थना करतो का सद्गुरू ज्या आम्हाला या कलियुगामध्ये तुम्ही साक्षात भगवान शिवशक्तीचा अंश भेटलेले आहेत, असं आमच्या जन्मोजन्मी आमचा जन्म वाया गेला असते पण तुम्ही सारखे सद्गुरू भेटले नसते. आज आम्हाला जीवन जगतं कसं हे शिकवलं स्वामीजी तुम्ही. आज आम्हाला जीवन जगतं शिकवलं पण आध्यात्मिक मार्गाकडं सुद्धा वळवायचं काम सद्गुरू तुम्ही केलेले आहे. आज या डांग डोंगरामध्ये खऱ्या अर्थाने मी सनातन सत्यच बोलल का या डांग डोंगरामध्ये काय कोणतं देव भानगड हे आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं. खऱ्या अर्थाने हे सद्गुरू भेटले म्हणून आज सत्य सनातन हिंदू धर्माच्या जे वाटेला घेऊन चाललेले आहेत, आध्यात्मिक मार्गामध्ये घेऊन चाललेले आहेत. स्वामीजी खरेखर तुमचं कोटी कोटी धन्यवाद सांगून सुद्धा मनाची समाधानी होत नाही आहे. का का थोडक्यात सांगायची इच्छितो भाविकांनो, माझ्या दोन्ही किडण्या फेल आहेत, हे मात्र जिवंत आहेत आहे या सद्गुरूमुळं मी आज जिवंत आहे. असं गुरु करा का जीवनामध्ये आलेले आपल्या संकट हे तर दुःख दूर करतात, जे स्वामीजींचं कार्य आहे. स्वामीजींचा हा अनेक रूपी भवसागरामध्ये आपण तरुण जायचं आहे. हा अनेक रूपी भवसागरामध्ये जर आपण तरुण गेलो तर नक्कीच आपल्याला देवापर्यंत हे गुरुमाऊली पोहोच करतील, हे अनुभव आहे आम्हाला. खऱ्या अर्थाने हे नाग अवतारी बालब्रह्मचारी आहे. प्रत्येक वेळेस स्वामीजी आपल्याला प्रवचनमध्ये म्हणतात का नाग अवतारी बालब्रह्मचारी कसं आहे का जगाच्या कल्याणासाठी जे भगवान शिवशक्तीचा अंश एक त्यांच्या सानिध्यमध्ये ते कधी आपल्याला म्हणले नाही की मी देव आहे, पण भाविकांनो मी सांगतो हे साक्षात देव अवतारी महापुरुष आहे. म्हणून ज्यांना पण गुरु करायचे असेल योग्य वेळ आणि योग्य दिवस येऊ राहिला उद्या गुरुपौर्णिमा म्हणजे व्यासपौर्णिमा. खरेखर भाविकांनो आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण अनुभव घेत आलेले आहोत आणि अनेक क्षेत्रामध्ये आपण सगळ्याच आलोत, पण खरेखर या तुलसीगडावरती आल्यानंतर योग्य वेळी आणि योग्य स्थानी पोहोचेल आहे, एवढं मात्र मनाला मी नक्कीच मानतो धन्य. खऱ्या अर्थाने का या तुलसीगडावरती आल्यानंतर आपण स्वामीजीकडून आपल्या जीवनामध्ये, आपल्या परपंचायतमध्ये अनेक वेदना घेऊन येतो, पण हे विसरा, आपल्या जीवनामध्ये काय जरूर आहे, आध्यात्मिक वळण कसं घ्यायचं आहे, आध्यात्मिक मार्गाकडं कसं वळायचं आहे, हे मनात ठेवायचं आहे भाविकांनो. खऱ्या अर्थाने या सद्गुरूंकडे 51 शक्तीचे ज्ञानी आहेत हे आपले सद्गुरू. यांच्या नावामध्ये एवढी ताकद आहे, परमपूजनीय संत स्वामी अनेक रूपीजी महाराज. तर आपल्या जीवनामध्ये अनेक रोग, अनेक संकट टाळवतात हे मात्र मात्र आणि मात्र माझे सद्गुरू आहेत. सद्गुरू गुरु असं करावं का जे आपल्या जीवनामध्ये कोणतंही संकट हरणार असो, कोणतंही संकट येणार असेल, ते सुद्धा त्या आपल्याला आपल्या सद्गुरूंचे नामस्मरण करून ती संकट लांब पडली पाहिजे, असं सद्गुरूमध्ये ताकद आहे. खऱ्या अर्थाने भाविकांनो, ज्यांना आपण गुरु करायचे असेल, या असं आपल्या मागच्या पुढच्या जन्माचं सद्भाग्य आहे का असं महात्म्य आपल्याला साक्षात भगवान शिवशक्तीचा अंश भेटलेले आहे. आधी पण शिव आणि अंत पण शिव, लक्षात ठेवा. हे भगवान भोलेनाथ भोळे आहेत आणि भोळेपणाने ते आपल्याकडून आपल्या त्यांच्या सानिध्यमधून जाऊन आपलं चांगलं करून घ्यायचं आहे. मात्र जीवनाचं चांगलं करायचं नाही आहे, आपल्याला परमार्थ साध्य करून देवापर्यंत घेऊन जाण्याचं सुद्धा कार्य करत आहे स्वामीजी. खऱ्या अर्थाने भगवंताने जे आपल्याला एवढं अमूल्य जीवन घेऊन या भूलोकावरती पाठवलेले आहेत, ते पाठवणार सुद्धा कोणीतरी आहे. त्याचं कार्य जर आपल्या हाताने नाही घडलं तर आपण खाली हाती जाऊ, हे योग्य आहे नाही. असं हे सद्गुरू आपल्याला भेटलेले आहेत आपल्या जीवनामध्ये. या सद्गुरूंच्या त्या नेहमीच त्यांच्या सानिध्यामध्ये एक छोटासा मला आठवण आलं, आमच्या दिदी नेहमी कीर्तनमध्ये म्हणत असते का एखाद्या मुंगीला जर लांब प्रवास करायचं राहिलं असतं तर ते गुळच्या भेलीला जर चिपकून राहिले आणि ते गुळाची भेली जर गाडीत टाकली तर सोपं जातं प्रवास. असं आपल्याला जर परमार्थ साध्य करायचं आहे आणि मोक्षपर्यंत पोहोचायचं असेल तर या सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये चिटकून राहायचं आहे. ऑटोमॅटिक आपण परमार्थ साध्य करून देवापर्यंत पोहोच करतील हे सद्गुरू. बोलण्यासारखं खूप आहे पण जमत नाही लँग्वेजमध्ये, डांगी जास्त येऊन जातं, गुजराती येऊन जातं, मिक्स होऊन जातं. पण माझे सद्गुरू जसे आहे अनेक रूपी स्वामीजी, म्हणून अनेक लँग्वेजचा उपयोग करून तुमच्या पुढं मी नतमस्तक होतो आणि दोन शब्द बोलून मी थांबतोय. ओम नमः शिवाय. बोलो श्री अर्धनारेश्वरी भगवान की बोलो परम पूज्य संत स्वामी अनेक रूपी महाराज की हर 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 ओम नमः शिवाय.
जय. जय. महादेव. महादेव.